शेवटची नम्रतेची विनंती आहे. आणि गेलेला गेला, गेलेल्याला कोणी सुद्धा विचारणार नाही, त्याचा कोणत्याही गोष्टीत विचार केला जाणार नाही असा म्हणलं सर्व ग्रामस्थ वेळापूर उंबरे पंच कमिटीचा झालेला आहे. ही सामना का तटलाय, सुरू करा की चला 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 लवकर चला. मसराव गेलेलं बरं. फजल कोणत्याही क्षणी काही घडू शकत. आता बाई याड थाउजंड कुठे हा इथं आता जादूगार नसल्यामुळे वाढवून म्हणले त्यांनी. डोनाई डोनमळा संघाला महादेवांना बरोबर आहे. एक लोणाची सफलता पहिल्या मिनिट दुसऱ्याच मिनिटामध्ये लोन करणारा संघ आहे डोनाई डोनमळा. यानंतर कपडे काढा. श्रीराम युवा शक्ती संगमा कचरेवाडी व तयारीला टायमिंग द्या आघाडीच्या संघाला लोणाला. महादेवांना तुम्ही स्वतः हा सांगितले, अण्णांना सांगितले.
मोबाईल धर, मोबाईल धर. दोन मिनिटांनी चालू आहे मग.
यानंतरच्या जोड्या ऐका. श्रीराम शक्ती संगमा विरुद्ध जय विरोबा कचरेवाडी व श्री शक्ती नेवऱ्या विरुद्ध भवानगिरी श्रीबाई व त्याच्यानंतर पिल्लू पाटील मित्रमंडळ आवे विरुद्ध इमलेश्वर बेंबळे.
ए गोपाळ,
तयारी लागा या संघाने.
खेळ जरा गतीनं. गोड सुरकरी पुन्हा दिवाणमळा कुंडीमध्ये येत असताना दोन मळा दोन मळा हा.